नमस्कार, मी संतोष पनाळे. 3 सप्टेंबर रोजी महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला. तो निर्णय होता कामगारांच्या संबंधित. महाराष्ट्र कारखाना अधिनियम कायदा 1948मध्ये महत्त्वपूर्ण सुधारणा करण्यात आलेल्या आहेत.
केंद्र सरकारने स्थापन केलेल्या कृती दलाने काही सुधारणा महाराष्ट्र शासनाला सुचवल्या होत्या. त्या सुधारणानुसार कारखाने अधिनियम 1948मध्ये विविध सुधारणा करण्यास राज्य मंत्रिमंडळाने मान्यता दिलेली आहे. राज्यामध्ये गुंतवणूक आकर्षित करणे आणि रोजगारांच्या संधी वाढवण्यासाठी कामाच्या तासामध्ये काही बदल करण्यात आलेले आहेत. याआधी उत्तर प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक, तामिळनाडू, त्रिपुरा यासारख्या राज्यांनी हे बदल केलेले आहेत. अतिकालिक कामाचा कालावधी वाढवल्यामुळे, म्हणजेच कामाच्या तासात बदल करून ते वाढवण्यात आल्यामुळे आता कामगारांनाही वेतनाच्या दुप्पट मोबदला मिळणार आहे. अतिकालिक कामासाठी कामगारांची या कायद्यानुसार लेखी संमती घेणे फार आवश्यक आहे. म्हणजे एखाद्या कामगाराला जर तुम्हाला अतिरिक्त काम लावायचं असेल तर त्याची लेखी संमती घेऊनच ते काम तुम्हाला या कायद्यानुसार लावता येणार आहे. अतिकालिक कामाचा कालावधी पूर्वी जो 125 तासाचा होता तो आता 144 तासाचा करण्यात आलेला आहे. आठवड्याचे कामकाजाचे दिवस 10.5 तासावरून 12 तास करण्यात आलेले आहे. तर दैनंदिन कामकाजाचे तास जे पूर्वी 9 तास होते ते आता 10 तास करण्यात आलेले आहे. परंतु हे कोणासाठी? ज्यांच्याकडे 20 किंवा त्यापेक्षा अधिक कामगार संख्या आहे. म्हणजे एखाद्या आस्थापनेकडे जर 20 पेक्षा कमी कामगार असतील तर त्यांना हे नियम लागू होणार नाही. ज्यांच्याकडे 20 किंवा त्यापेक्षा अधिक कामगार संख्या असेल अशा आस्थापनांनाच हे नवीन कायद्यानुसार नियम लागू होणार आहे. कोणाकोणाला यामध्ये काम करता येईल हे पण आपण या माध्यमातून जाणून घेऊया. हॉटेल्स, रेस्टॉरंट्स, बार, छोटी उपहारगृह यामध्ये जे कर्मचारी काम करतात त्यांना याचा लाभ होणार आहे. किरकोळ किंवा घाऊक विक्री करणारी कोणतीही लहान मोठी दुकानं, व्यावसायिक आस्थापनं जसं की बँका आणि वित्त संस्था, म्हणजे बँकेमध्ये जे कर्मचारी काम करतात त्यांना सुद्धा याचा लाभ होणार आहे. विमा कंपन्या, सॉफ्टवेअर आणि माहिती तंत्रज्ञान IT कंपन्या, सल्लागार कंपन्या, कन्सल्टन्सी फर्म्स जे आहेत त्यांना सुद्धा या नवीन योजनेअंतर्गत काम करता येणार आहे.
शेअर मार्केट आणि ब्रोकरेज कंपन्या, डॉक्टर, वकील किंवा चार्टर्ड अकाउंटंट यांची कार्यालये, वर्तमानपत्र आणि प्रिंटिंग प्रेस, थिएटर्स, चित्रपटगृहे आणि इतर मनोरंजक ठिकाणं या ठिकाणी सुद्धा या नवीन कायद्यानुसार काम करता येणार आहे. या व्यतिरिक्त माथाडी कामगार, हमाल, बिडी व सिगार कामगार, मोटार परिवहन कामगार, इमारत व इतर बांधकाम कामगार अशा अनेक क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना या योजनेचा फायदा होणार आहे. शासनाच्या ईज ऑफ डुईंग बिझनेस या धोरणाअंतर्गत देशात होणारे बदल लक्षात घेता कायद्यातील हे बदल उद्योग आणि कामगार या दोन्ही घटकांसाठी महत्त्वाचे आहेत. या बदलांमुळे उद्योग क्षेत्राला अधिक लवचिकता मिळेल, तर कामगारांनाही पारदर्शक आणि नियोजित कामकाजाचे वातावरण उपलब्ध होणार आहे. कामगारांच्या दृष्टिकोनातून काय फायदेशीर बाबी आहेत त्या पण आपण जाणून घेऊया. कामगारांची संमती असेल तरच त्यांना 12 तास काम करून घेता येईल. म्हणजे एखाद्या कामगाराने जर संमती नाही दिली तर त्याच्याकडून 12 तास काम करून घेता येणार नाही. म्हणजे एखाद्या कर्मचाऱ्याकडून काम करून घ्यायचं असेल तर त्याची पूर्व परवानगी म्हणजे त्याची लेखी संमती असणे आवश्यक आहे. ज्यादा कामासाठी नियमानुसार ओव्हरटाईम देणं हे आस्थापनांना कंपल्सरी करण्यात आलेलं आहे. 12 तासात कामगारांना पुरेशी विश्रांती देणं हे सुद्धा फार महत्त्वाचं आहे. विवाहित महिला कामगारांना नाईट शिफ्टमध्ये काम करण्याची सक्ती नाही. म्हणजे एखादी महिला जर विवाहित असेल आणि तिला जर नाईट शिफ्टमध्ये काम करायचं नसेल तर तिला कुठलाही आस्थापना तिच्यावर जबरदस्तीने काम करून घेऊ शकणार नाही. महाराष्ट्र राज्य मंत्रिमंडळाने कारखाना कायदा 1948मध्ये ज्या काही सुधारणा केल्या आहेत त्याविषयी आपणास काय वाटतं ते आम्हाला आपण कळवावं. खाली कमेंट्स बॉक्स आहे, त्यामध्ये आपल्या प्रतिक्रिया नोंदवाव्या आणि हा व्हिडिओ जर आपणास आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करावा. चॅनलला जर आणखीन सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावं व बेल आयकॉनचे बटन ऑल करावे. धन्यवाद.